नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेल्या 350 रुपये प्रति क्विंटल कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी राज्यातील कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना कांद्याचं अनुदान निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाचा असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच GRच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्याला किती अनुदान मिळणार आहे, कशा प्रकारे मिळणार आहे आणि कशा प्रकारे याचं वितरण केलं जाणार आहे हे सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, थेट पणन अनुज्ञप्तीधारकांकडे अथवा नाफेडकडे दिनांक 1 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 31 मार्च 2023 या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 अन्वये तसेच या संदर्भात शासनपत्र दिनांक 20 एप्रिल 2023 व दिनांक 29 मे 2023 अन्वये दिलेल्या अतिरिक्त सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल मर्यादेत रुपये 70,000च्या मर्यादेत प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. सदर अनुदानासाठी रुपये 550 कोटी 2023च्या पावसाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आली असून या रकमेपैकी प्रथम रुपये 465 कोटी 99 लाख इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली होती. सबब शासन निर्णय दिनांक 30 ऑगस्ट 2023 अन्वये प्रथम टप्प्यात रुपये 10,000 कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या 14 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यास संपूर्ण अनुदान व उर्वरित 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना रुपये 10,000 इतक्या मर्यादेत अनुदान वितरणाचा तसेच शासनपत्र दिनांक 15 नोव्हेंबर 2023 अन्वये दुसऱ्या टप्प्यात सदर 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अजून रुपये 10,000 इतक्या मर्यादेत प्रथम टप्प्यात वितरित केलेले रुपये 10,000 अनुदान वगळून अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय दिनांक 1 नोव्हेंबर 2023 व शासन शुद्धीपत्रक दिनांक 7 नोव्हेंबर 2023 अन्वये दिलेल्या निर्देशानुसार कांदा अनुदान वितरणासंदर्भात तांत्रिक बाबीमुळे देयक नकारलेल्या व सुधारित माहिती अपलोड करण्यासाठी कार्यवाही सुरू असलेल्या नोंदीसाठी तसेच जिल्हा निबंधक सहकारी संस्था, जिल्हा धाराशिव यांच्या दिनांक 17/10/2023च्या पत्रानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती, परांडा, जिल्हा धाराशिव यांच्या कार्यक्षेत्रातील तांत्रिक बाबीमुळे नाकारण्यात आलेल्या परांडा, जिल्हा धाराशिव येथील लाभार्थ्यांना प्रथम व दुसऱ्या टप्प्यातील कमाल रुपये 20,000 इतक्या मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तदनंतर वित्त विभागाने उर्वरित अनुदानाची रक्कम रुपये 84 कोटी 1 लाख वितरित करण्यास अनुमती दिल्यानुसार शासन निर्णय दिनांक 24 नोव्हेंबर 2023 अन्वये रुपये 10,000 कोटी पेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील ज्या लाभार्थ्यांना प्रथम व दुसऱ्या टप्प्यात रुपये 20,000 इतका कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आलेले आहे, अशा लाभार्थ्यांना तिसऱ्या टप्प्यात रुपये 4,000 इतक्या कमाल मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ICICI बँकेने दिनांक 1 फेब्रुवारी 2024च्या पत्रान्वये सादर केलेल्या तपशिलानुसार सन 2023च्या पावसाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या रुपये 550 कोटी या रकमेपैकी खालीलप्रमाणे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. प्रथम टप्पा व दुसरा टप्पा मिळून केलेले अनुदान वाटप परांडासह 482 कोटी 73 लाख 69,421 रुपये. शासन निर्णय दिनांक 24 नोव्हेंबर 2023नुसार तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वाटप 46 कोटी 52,590 रुपये. एकूण अनुदान वाटप 528 करोड 74 लाख 22,011 रुपये. शासन निर्णय दिनांक 24/11/2023नुसार तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वाटपाची कार्यवाही सुरू आहे. एकत्रित एकूण रक्कम 543 करोड 82 लाख 96,929 रुपये. अशा रीतीने कांदा अनुदानासाठी पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या रुपये 550 कोटी इतक्या निधीपैकी सद्यस्थिती केवळ 6 कोटी 16 लाख 3,071 रुपये इतका निधी शिल्लक आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी ICICI बँकेच्या संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या नोंदीसाठी एकूण 851 करोड 66 लाख 93,663 रुपये इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे त्या कांदा अनुदानासाठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे रुपये 301 कोटी 66 लाख 93 हजार इतका निधी मंजूर झाला असून त्यापैकी 70% मर्यादेत रुपये 211 कोटी 16 लाख इतका निधी वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. सबब उपरोक्त नमूद केल्यानुसार प्रथम, द्वितीय व तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वितरित केल्यानंतर रुपये 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या पात्र नोंदीकरिता अनुदानाचा चौथा टप्पा वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती.
राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये, खाजगी बाजार समित्यांमध्ये थेट पणन अनुज्ञप्तीधारकाकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 नुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या 301,66,93,000 इतक्या निधीपैकी 70% मर्यादेत 211 कोटी 16 लाख इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात रुपये 10 कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम रुपये 24,000पेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यात रुपये 24,000 इतक्या कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने निर्णय घेतला आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम रुपये 44,000पेक्षा कमी आहे त्यांचे प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले रुपये 24,000 रुपये अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम रुपये 44,000 अथवा 44,000पेक्षा जास्त आहे, प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले रुपये 24,000 अनुदान अंतर्भूत करून त्याचे प्रकरणी चौथ्या टप्प्यात रुपये 20,000 इतक्या कमाल मर्यादेत अनुदानाची रक्कम अदा करण्यात यावी. एकाच लाभार्थीस दुबार अनुदान वितरित होणार नाही, तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असे यामध्ये नमूद करण्यात आले आहे. पात्र लाभार्थी यांच्या यादीचे संबंधित ग्रामसभा चावडी येथे वाचन करावे. ग्रामपंचायतीच्या फलकावर यादी प्रसिद्ध करावी. अपात्र लाभार्थी अथवा अनियमितता आढळून आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल. अनुदानास पात्र लाभार्थी ग्रामसभेमध्ये वाचन करून खात्री करावी. अनुदान वितरित करताना प्रकरणावर शहानिशा करून तक्रारी होणार नाहीत याबाबत दक्षता घ्यावी. उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे कांदा अनुदान वितरित केल्यानंतर ज्या प्रमाणात उर्वरित रक्कम वित्त विभागाकडून उपलब्ध होईल त्या प्रमाणात रुपये 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या पात्र नोंदणीकरता प्रथम, दुसरा, तृतीय व चौथ्या टप्प्यातील अनुदान वितरित केल्यानंतर देय असलेली उर्वरित अनुदानाची रक्कम अदा करण्याबाबत सुधारित सूचना देण्यात येतील. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकरी यांचे पात्र प्रस्तावाची तालुका सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तसेच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी छाननी करून ती यादी पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना मान्यतेसाठी सादर केलेली आहे. तसेच पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांनी तपासून अंतिम केलेल्या यादीनुसार पणन विभागामार्फत सदर अनुदान थेट बँक हस्तांतरण द्वारे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. सदर अनुदान वितरित करण्यासाठी सहसचिव पणन यांच्या नावे ICICI बँकमध्ये एक चालू खाते उघडण्यात आलेले आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे पहिला हप्ता 10,000 रुपये, दुसरा हप्ता 10,000 रुपये आणि तिसरा हप्ता 4,000 असे एकूण 24,000चे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 44,000पेक्षा कमी आहे अशा लाभार्थ्यांना पूर्वीचे 24,000 वगळून 20,000चा हप्ता दिला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं अनुदान 44,000पेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांना पूर्वीचे 24,000 वगळून आता 20,000चा हप्ता मिळणार आहे. म्हणजे चौथा हप्ता 20,000चा मिळणार आहे. मित्रांनो, अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात यावं हीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट होतं. भेटू अशाच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.